हृदयविकाराच्या तीन तास आधी दिसणारी लक्षणे कधीच दुर्लक्षित करू नका. त्वरित करा एस टी आर. मंडळी, सार्वजनिक ठिकाणी किंवा एखाद्या कार्यक्रमाच्या ठिकाणी एखादी व्यक्ती अचानक चक्कर येऊन खाली पडते. अशा वेळेस अनेक लोक तिथे गर्दीही करतात आणि नेमके काय झाले हे जाणून न घेता काही चुकीचे प्राथमिक उपचारही करतात. पण जर हा हृदयविकाराचा झटका असेल किंवा हृदयविकार झटका येण्याची संदेश असेल तर आपण काय केले पाहिजे हे माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण हृदयाच्या समस्या किंवा हृदयविकाराचा झटका हे अगदी सामान्य समस्या बनलेली आहे. एकतर अनेक जण आपल्या हृदयाची तपासणी वेळोवेळी करत नाहीत आणि अचानक उद्भवलेल्या समस्यांमुळं त्यांनाही याबद्दल काही सांगता येत नाही आणि त्यांच्यासोबत असणारे किंवा संकटाप्रसंगी त्यांच्या जवळ असणाऱ्या कोणा व्यक्तीलाही याबद्दल काहीच माहिती नसते. जर एका व्यक्तीस हृदयविकाराचा झटका येण्याची शंका असेल तर त्या व्यक्तीला चालू देऊ नये. पहिली गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आलेला आहे कदाचित तो तिकडे सावलीत जाण्यासाठी किंवा चालण्यासाठी, उभं राहण्यासाठी इच्छुक असेल, परंतु त्याला तुम्ही सांगितलं पाहिजे की चालू नकोस. त्याचबरोबर जिना उतरणं किंवा चढणं हे सुद्धा त्याला करू देऊ नये. ऑटोमधून किंवा जास्त कम्फर्टेबल नसलेल्या वाहनातून हॉस्पिटलमध्ये लगेच त्वरित पाठवू नका. एखादी चांगली व्हॅन असेल, चांगली गाडी असेल, कमीत कमी वेळेमध्ये हॉस्पिटलमध्ये शक्य असेल तर त्यावेळेस मात्र जाऊ द्यावी. अशा गोष्टी जर घडल्या तर रुग्णाला वाचवणं हे अगदी कठीण होऊन बसतं, म्हणून काही चुकीच्या गोष्टी टाळणं फार महत्त्वाचं आहे. बघा, आपला मेंदू हा असा अवयव आहे जो हृदयविकाराच्या झटक्याची तीन तास आधीच आपल्याला जाणीव करून देत असतो. शरीरात अगदी सूक्ष्म बदल घडले तरी मेंदू आपल्याला लगेच इशारा देतो. मात्र मधुमेह, शुगर असणाऱ्यांना ही इशारे मिळणे कठीण जाते, म्हणून ही सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. जर एखादी व्यक्ती लग्न समारंभात, सार्वजनिक ठिकाणी किंवा घरी अचानक पडली तर त्याकडे दुर्लक्षित करू नये, त्याकडे लक्ष द्यावे. ते म्हणतील की काही झालं नाही, मी ठीक आहे, पण आपण ती गोष्ट दुर्लक्षित करू नये. मेंदूने दिलेला इशारा ओळखला की त्यांना एस टी आर करून बघायला सांगावं. एस टी आर म्हणजे काय? यस म्हणजे स्माईल. त्याला थोडंसं हसायला सांगितलं पाहिजे, त्याला हसता आलं पाहिजे, म्हणजे मेंदू व्यवस्थित संदेश देतोय की नाही हे आपण चेक करतोय. त्यानंतर टी म्हणजे टॉक, काही बोलायला सांगितलं पाहिजे. कसं घडलं, काय होतंय, असे काही छोटे छोटे प्रश्न विचारून त्याला बोलण्यास भाग पाडलं पाहिजे. यामुळे सुद्धा मेंदूचं कार्य कसं चाललंय, व्यवस्थित आहे की नाही हे आपल्याला ओळखता येतं. त्यानंतर आर, आर म्हणजे रेज बोथ हँड्स, दोन्ही हात वर उचलायला सांगा. हे सुद्धा करणं फार महत्त्वाचं आहे अशा वेळीस. आणि हृदयविकाराचा झटका येण्याची लक्षणं जर असतील ना तर हे ते करू शकत नाही. या तीन कृती नीट करू शकले पाहिजेत. जर त्यापैकी एक जरी नीट करता आली नाही तर गोष्ट गंभीर आहे. ताबडतोब हॉस्पिटलमध्ये भरती केल्यास जीव वाचवता येऊ शकतो. हृदयविकार तज्ज्ञ सांगतात की ही लक्षणे ओळखून तीन तासाच्या आत रुग्णाला हॉस्पिटलमध्ये नेल्यास बहुतांश मृत्यू टाळता येतात.
अलीकडील वैद्यकीय अभ्यास सांगतो की ही तीन कृती बरोबर करता आल्या तर पुढील एक चाचणी अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती चाचणी आहे, त्यांना जो पेशंट आहे त्याला जीभ बाहेर काढायला सांगा. जर त्यांनी जीभ सरळ बाहेर काढली तर ते सामान्य आहे, पण जर जीभ एका बाजूला वळलेली असेल, उजवीकडे किंवा डावीकडे, तर त्यांना पुढील तीन तासात कधीही झटका येऊ शकतो. बघा मंडळी, हे अत्यंत महत्त्वाचं लक्षण आहे आणि याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व दर्शकांना माझी विनंती आहे की मानवतेच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा. वैद्यकीय आकडेवारीनुसार हृदयविकाराचा झटका येऊ शकतो हे न ओळखता आल्यामुळं जवळपास दहा टक्के व्यक्तींचे मृत्यू होतात. म्हणून ही माहिती प्रत्येकाकडे असणं आवश्यक आहे. वेळ सांगून येत नाही. ही माहिती असल्यानं अनेकांचा जीव वाचू शकतो. म्हणून मंडळी, हा व्हिडिओ गरजवंतांपर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवा. अशाच नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह पुन्हा आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.